महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नवरात्री निमित्त दिव्यांग मुलांसाठी भव्य दांडिया फेस्टिवल, दिग्गज मान्यवरांची उपस्थिती. नवरात्रीच्या उत्साहात काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सर्व प्रकारच्या दिव्यांग मुलांसाठी रंगतदार दांडिया फेस्टिवल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या विशेष उपक्रमाचे आयोजन जॉईंट्स ग्रुपच्या जागतिक अध्यक्षा तसेच शिवसेना शिंदे गट यांच्या उपनेत्या सौ शायना एनसी यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. समाजात दिव्यांग मुलांच्या उत्साहाला वाव देत त्यांना सन्मान आणि आनंद देण्याचा हा कार्यक्रमाचा हेतू होता. कार्यक्रमाला भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे सहाय्यक चेअरमन डॉक्टर भगवान तलवारे यांनी विशेष उपस्थिती लावली. त्यांनी या प्रसंगी माननीय खासदार पूनम महाजन यांच्याशी भेट घेत दिव्यांग क्रिकेट टीमच्या खेळाडूंची ओळख करून दिली. यावेळी खासदारांना खेळाडूंच्या कामगिरीची माहिती देत त्यांच्या प्रोत्साहनासाठी विविध मागण्या मांडण्यात आल्या. तसेच शिवसेना शिंदे गटचे खासदार मुरली देवरा यांच्यासोबत देखील डॉक्टर तलवारे यांनी सविस्तर चर्चा केली. त्यांनी खासदारांकडे दिव्यांग खेळाडूंना प्रशिक्षण साहित्य व आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी निवेदन सादर केले. खासदार मुरली देवरा यांच्या हस्ते दिव्यांग मुलांना आवश्यक साहित्याचे वाटप देखील करण्यात आले. या कार्यक्रमात हिंदी चित्रपट सृष्टीतील अनेक दिग्गज कलाकारांनी देखील हजेरी लावून दिव्यांग मुलाचा उत्साह द्विगुणित केला. जॅकी श्रॉफ, प्रख्यात अभिनेत्री मधु, आकांक्षा अग्रवाल, प्रसिद्ध संगीतकार अनु मलिक तसेच सलमान खान यांच्या मातोश्री हेलनजी या मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सर्व मान्यवरांचे डॉक्टर भगवान तलवारे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. शायना एनसी मॅडम यांनी कार्यक्रमात डॉक्टर भगवान तलवारे यांचा सत्कार करून त्यांच्या सामाजिक योगदानाची दखल घेतली. दिव्यांग खेळाडूंच्या प्रोत्साहनासाठी ते सातत्याने कार्यरत असल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान व्हीलचेअर प्रीमियर लीग या आगामी स्पर्धेच्या पोस्टरचे अनावरण शिवसेना शिंदे गटाचे खासदार मुरली देवरा, डॉक्टर भगवान तलवारे तसेच दिव्यांग क्रिकेट टीमचे कर्णधार रमेश सरतापे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमुळे दिव्यांग खेळाडूंना नव्या व्यासपीठ मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमामध्ये उत्साह, आनंद आणि सामाजिक एकात्मतेचे दर्शन घडले. नवरात्रीच्या उत्सवात दिव्यांग मुलांच्या सहभागाने समाजात सकारात्मकतेचा संदेश दिला. या उपक्रमाद्वारे दिव्यांग मुलांबद्दल समाजात जागरूकता आणि समानतेचा विचार बळकट झाला आहे. हा उपक्रम भविष्यातील सामाजिक बांधिलकीचे उदाहरण ठरला असून अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यास हातभार लागणार आहे.